INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. कोसगाव परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तसेच उल्हासनगर बार काउन्सिलचे उपाध्यक्ष तथा अंबरनाथ बदलापूर बिल्डर असोसिएशन उपाध्यक्ष समाजसेवक ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यप्रणालीने प्रभावित होत आपल्या पत्नी तथा माजी नगरसेविका बांधकाम सभापती करुणा रसाळ पाटील तसेच मुलगा ॲडव्होकेट रोहन रसाळ पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्याच अनुषंगाने 2 डिसेंबरला होत असणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या पत्नी करुणा रसाळ पाटील तसेच मुलगा ॲडव्होकेट रोहन रसाळ पाटील यांना शिवसेना शिंदे गटातून प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवारी जाहीर करण्यात आली असून श्री गणेशाच्या आशीर्वादाने करुणा रसाळ पाटील तसेच ॲडव्होकेट रोहन रसाळ पाटील यांच्या प्रचाराचा श्री गणेशा करण्यात आला. तसेच ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार मनीषा वाळेकर तथा दोन्ही उमेदवारांच्या निवडणुकीचा प्रचार मतदारांपर्यंत घराघरात पोहोचत सुरू करण्यात आला. माजी नगरसेविका तथा माजी बांधकाम सभापती करुणा रसाळ पाटील यांच्या कार्यकाळांतर्गत करण्यात आलेल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास तसेच प्रामाणिक कार्य तथा पारदर्शक दिशा तसेच लोकांशी जुडलेली घट्ट नाळ रात्री अपरात्री नागरिकांसाठी नेहमीच उभं राहणारं आश्वासक रूपी लोकाभिमुख नेतृत्व, दांडगा जनसंपर्क याच प्रमुख मुद्द्यांच्या अनुषंगाने प्रभागातील सुज्ञ नागरिक प्रभाग क्रमांक 2 मधून शिवसेनेच्या माध्यमातून उभे असणारे ॲडव्होकेट रोहन रसाळ पाटील तसेच करुणा रसाळ पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा विश्वास ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी यावेळेस व्यक्त केला. तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषा देववाडे यांच्या विजयासाठी प्रभागातून जास्तीत जास्त मतदान कसे होईल याकरिता प्रयत्नशील राहण्याचा संकल्प केल्याचा देखील यावेळेस ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी स्पष्ट केले. तसेच आमचाच विजय निश्चित असून वकील संघटनेच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा मिळेल याकरिता अधिक प्रयत्नशील राहण्याबाबतचा मानस यावेळेस ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, तसंच माननीय आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, आमचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या कामाला प्रेरित होऊन मी शिवसेने पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि तसेच माझी पत्नी, माजी बांधकाम सभापती व महिला बालकल्याण उपसभापती करुणा कृष्णा रसाळ पाटील, तसेच माझा मुलगा ॲडव्होकेट रोहन रसाळ पाटील यांनी आम्ही प्रवेश केलेला आहे. तसेच आम्ही गेल्या 1995पासून आम्ही प्रभाग क्रमांक 2मध्ये काम करत आहे. तसेच अंबरनाथ शहरामध्ये पण मी राजकीय पक्षाच्या आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे. अंबरनाथ बदलापूर बिल्डर असोसिएशनचा मी अध्यक्ष, उपाध्यक्षसुद्धा आहे आणि माझी नाल लोकांशी जुडलेली आहे. मी अंबरनाथ शहरामध्ये काम करत असताना प्रभाग क्रमांक 2मध्ये माझ्या मुलाला व माझ्या पत्नीला मी शिवसेनेतर्फे उभे केलेलं आहे आणि माननीय नगराध्यक्ष पदासाठी जे मनीषा वाळेकर हे उभे आहेत यांच्यासाठी मी भरघोस मताने तिथे विजयी करण्याचा आटोकाट प्रयत्न करीन. अंबरनाथ शहरामध्ये माझी जी काय ओळख आहे, तसंच आमची वकील संघटना आहे, त्या वकील संघटनेचं पण कसं पाठिंबा आमच्या शिवसेनेला मिळेल, त्यांची मतं कशी आमच्या शिवसेना पक्षाला मिळतील यासाठी मी प्रयत्न करेन. आणि तसंच माझ्या प्रभागाचा पण मी विकास करण्यासाठी जो ध्येय गेलेला आहे, माझ्या प्रभागामध्ये खासदार फंड, आमदार फंड या ज्या फंडातून मी विकास केलेला, तसं नगरसेवकामध्ये मी विकास केलेला आहे. असं विकास इतर प्रभागामध्ये झालेलं वाटत नाही, पण मी तरी माझ्या प्रभागामध्ये जी कामं झालीत मी लोकांसमोर ठेवणार आणि माझे विजयी निश्चित आहे असं मी आश्वासन देतो.